आई म्हणून मी बघतीये त्या मुलीची आई माझ्यामध्ये आहे, कारण मी सुद्धा एक आई आहे. ते जे वेदना आहेत त्या मुलीचं आज आयुष्य पूर्णपणे बर्बाद आहे. कसं सावरणार आहे ती आई त्या मुलीला? काय सांगणार आहे? ज्यावेळेस मला सांगा, त्या मुलीने सांगितलं की आई मला लघवीच्या जागी मुंग्या चावल्यासारखं होतंय. अहो हजारदा नाही, लाखो वेळा ती आई मेली असेल, तिला सांगता येत नसेल तिच्या मुलीला काय झालं. हे कसं शब्दात नाही वर्णन करू शकत, चीड आणणार आहे. आणि निश्चितपणे मला असं वाटतं ती संस्था कोणाची आहे, कोण राजकारणी आहे, सोडून द्या तिथे आणि जागेवरती फाशी देण्याची नवीन प्रावधान आलं. हे कायद्यामध्ये बदल केला पाहिजे. मग त्यामध्ये सरकारी वकील कोण नेमताय गरजच नाही, तुम्ही तो कायदाच आणला पाहिजे. कारण की निर्भया प्रकरण झाल्यानंतर नवीन कायदा आणला की दहा वर्षापर्यंत त्याचा जामीन होत. काय काय मिळालं आम्हाला त्यातनं? आता आम्हाला स्त्री वर्गाची जी सुरक्षितता आहे ती फार महत्वाची आहे आणि त्याच्यासाठी यु ए ई मध्ये जे कायदे वापरले जातात ते कायदे वापरा, जाहीरपणे तुम्ही कत्तल करा आणि जोपर्यंत अशा अशा प्रकारचा कायदा या देशामध्ये येणार नाही तोपर्यंत सुधारणा होणार नाही.
अख्ख्या देशामध्ये.